नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, आज 24 जुलै 2025 रात्रीचे 10 वाजले. तर बघा, ज्या पद्धतीने 21 तारखेपासून आपण मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागील दोन व्हिडिओमध्ये अंदाज दिला होता की 21 तारखेपासून राज्यामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या वाढत आहे. परिणामस्वरूप बंगालच्या उपसागरामध्ये जे असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे पूर्वेकडून पश्चिमेकडे जेव्हा मूव्ह करतं तेव्हा पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या वाढतात किंवा अरबी समुद्रावरून बाष्पाचा फ्लो वाढतो. ज्या पद्धतीनं आज उत्तर महाराष्ट्र किंवा नाशिककडे जर बघितलं तर आपल्याकडे जोरदार ढग वाहतात, मात्र पाऊस येत नाही. याचं कारण असं असतं की प्रेशर बेल्ट, ज्या पद्धतीने सायक्लोन आणि अँटीसायक्लोन आपण जे म्हणतो की अरबी समुद्रावर जर 1003 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे, म्हणजे समुद्रावरील दाब अधिक आणि भूभागावरील दाब हा कमी. The thermodynamic effect काय सांगतो की अधिक दाबाकडून कमी दाबाकडे बाष्प खेचले जाते. त्यामुळे समुद्रावर 1003 हेक्टापास्कल हवेचा दाब असेल तर भूभागावर हा 1001 पाहिजे, त्यावेळेस आपल्याकडे पाऊस येतो. अन्यथा पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग वाहतात आणि पुढे मराठवाड्यात किंवा विदर्भात जाऊन ते पडतात. त्यामुळे पश्चिम घाटावर अशी परिस्थिती असते की जेव्हा लो प्रेशर एरिया येतो तेव्हा जोरदार पाऊस त्या ठिकाणी असतो, अन्यथा जड स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होत असतो. बघा, आता पुढील अंदाज बघण्याआधी इनसॅट 3DR जे इस्रोचे सॅटेलाइट आहे त्याच्यानुसार त्यांनी जे काही आज त्यांच्या पेजवरती ढगांचा दायरा असलेली इमेज टाकली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगांचा दायरा त्या ठिकाणी दिसतो. परंतु बघा, हवामानाचा अंदाज सांगताना सॅटेलाइट इमेज आणि त्यानंतर मागील 24 तासामध्ये कुठे कुठे पाऊस झाला हे देखील आपण पाहतो आणि त्यानंतर पुढील अंदाज त्या ठिकाणी सांगतो. तर मागच्या 24 तासामध्ये कुठे पाऊस झाला IMDच्या सॅटेलाइट इमेज वरून आपण बघून घेऊया. यामध्ये असं दिसतं की मागील दोन व्हिडिओ पासून IMDच्या ह्या फॉरकास्टिंग आपण बघतो की ज्या वेळेस मागील 24 तासामध्ये कुठे कुठे पाऊस झाला यावरून पावसाचा दायरा तुम्हाला त्या ठिकाणी समजतो. जी कोकण किनारपट्टी आहे, पालघर, मुंबई, डहाणू, रायगड आणि रत्नागिरी या भागामध्ये जे काही येलो डॉट दिसतात म्हणजे त्या ठिकाणी रायगडच्या आसपास आज जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. तर हेवी रेनफॉल म्हणजे 64.5 मिलीमीटर इतका पाऊस त्या ठिकाणी रायगडच्या भागात झाला. सिंधुदुर्गकडे देखील चांगल्या प्रकारचा पाऊस दिसतो. त्यानंतर जे काही ग्रीन डॉट दिसतात आपल्याला, हे हिरव्या प्रकारचे डॉट दिसतात, त्याचा पॅरामीटर्स असं आहे की very light to light rainfall म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस हा जिथे ग्रीन डॉट आपल्याला दिसत आहे. इकडे नाशिककडे फक्त पश्चिम भागातच थोडाफार पाऊस हा सक्रिय होता, त्यामुळे एकच डॉट त्या ठिकाणी दिसतो. अन्यथा बाकीच्या जिल्ह्यांमध्ये देखील ग्रीन डॉट जास्त दिसतात. म्हणजे मोठा पाऊस हा फक्त रायगड, सिंधुदुर्ग, कोकण भागातच होता आणि इकडे चंद्रपूर आणि नागपूर या भागाकडे देखील हेवी रेनफॉल त्या ठिकाणी आज होता, स्थानिक वातावरण तयार होऊन. अन्यथा महाराष्ट्राच्या इतर भागात मोठा पाऊस असा कुठे त्या ठिकाणी नव्हता. इकडे धुळे, जळगाव आणि नंदुरबार या ठिकाणी देखील पाऊस त्या ठिकाणी नव्हता. आता पुढील पाऊस कसा असेल ते ठीक आहे, आपण IMDच्या पेजवरून देखील बघूया आणि आंतरराष्ट्रीय जे मॉडेल असतात त्याच्या फॉरकास्टिंग नुसार आपण बघूया. बघा, ॲनिमेशन वरून आपण बघूया की बंगालच्या उपसागरात असलेलं काही लो प्रेशर जेव्हा भारताला क्रॉस जातं त्यावेळेस पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या कशा वाढतात आपण ते बघूया. तर बघा, ह्या ठिकाणी चक्राकार परिस्थिती ही 25 तारखेला म्हणजे उद्या ह्या ठिकाणी दिसते. तर जेव्हा चक्राकार सायक्लोन त्या ठिकाणी फिरलं जातं तेव्हा हवा ही लो प्रेशर एरिया तयार होतो आणि हवा ही ऍटमॉस्फिअरमध्ये उंच जाते. त्या ठिकाणी लो प्रेशर एरिया डेव्हलप होतो आणि पृथ्वीचं जे काही कोरिओलिस बल आहे, पृथ्वी ज्या डायरेक्शनने फिरते त्याच्या विरुद्ध दिशेने हवा ही फिरत असते आणि त्याच्यामुळे कुठलीही सिस्टम ही मूव्ह होताना ही पूर्वेकडून पश्चिमेकडे डायरेक्शनने चालते. तर बघा, आता ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की 25 तारखेला कशा पद्धतीने नागपूरचा जो एरिया प्रभावित होतो, म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर भाग, त्या उत्तर भागातून हे लो प्रेशर एरिया अरबी समुद्रात त्या ठिकाणी जातं आणि बॅक टू बॅक अशाच पद्धतीने लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी तयार होतोय. तर बघा, साधारणपणे 2 ते 3 दिवसाचं हे ॲनिमेटेड ऍप तुम्ही त्याची ॲनिमेशन बघू शकता की साधारणपणे 24 आज तारीख होती, उद्या 25 आणि 26 27 तारखेपर्यंत 28 तारखेपर्यंत साधारणपणे ते भोपाळ आणि ह्या भागातून क्रॉस होताना त्या ठिकाणी दिसतंय. उद्या 25 तारीख साधारणपणे बघा 25-26 तारखेला कशा पद्धतीने पाऊस असेल, तर 25 तारीख ते 30 तारखेच्या दरम्यान जे काही थोड्याफार पावसाची ऍक्टिव्हिटीज आहे तशा 21 तारखेला सुरू झाल्या, परंतु जसं जसं लो प्रेशर आपल्याकडे येईल त्या पद्धतीने पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या वाढत जातील. तर बघा, आता जर तसं बघितलं तर कमी दाबाचे क्षेत्र हे ह्या ठिकाणी आपल्याला दिसतं. तर आता ह्या ठिकाणी जेव्हा ते पुढे मूव्ह करेल, बघा या ठिकाणी विदर्भाकडे पावसाच्या जोरदार ऍक्टिव्हिटीज ह्या 25-26 तारखेला तर आहेच, परंतु जवळपास फक्त सोलापूर हा सांगली, सातारा, कोल्हापूर हा भाग सोडला तर 25-26 तारखेला जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या 25-26 तारखेला वाढतात. आणि पाऊस कसा असेल तर साधारणपणे बघा पिकांना उपयुक्त जे आज सर्वच जिल्ह्यामध्ये पिकं जी तहानलेली आहे तर पिकांना उपयुक्त असा पाऊस हा 26 जुलैला या मॅपनुसार ECMWF च्या मॅपनुसार आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. महाराष्ट्राच्या मॅपवरून बघून घेऊया आपण. बघा, उद्या 25 तारखेला विदर्भाच्या भागात त्या ठिकाणी पाऊस असेल. लो प्रेशर एरिया जसा जसा एंटर होईल त्यानंतर 26 तारखेला मोठा असा एरिया या ठिकाणी कव्हर होईल. तर ह्या भागामध्ये असणाऱ्या पिकांना जे आज काही कोरड पडलेली पिकांना म्हणजे अगदी काही ठिकाणी पिकं सुकायला लागली, तर शेतकऱ्यांच्या कमेंट्स जर वाचल्या तर त्या ठिकाणी लक्षात येतं ह्या भागामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस हा 25-26 तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, वाशिम, अकोला, अमरावती सर्वच भागात पाऊस दिसतो. त्यानंतर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली ह्या भागात देखील पाऊस हा 25 26 तारखेला त्या ठिकाणी दिसतो. आणि कोकण किनारपट्टीला तर पाऊस आहेच, पुण्याच्या ह्या भागात देखील साताऱ्यापर्यंत पाऊस त्या ठिकाणी दिसतो. फक्त ह्या बेल्टमध्ये थोडासा पाऊस हा गॅप दिसतोय त्या ठिकाणी. परंतु हा जो पाऊस होणार बघा, पिकांना उपयुक्त असा पाऊस 25 तारखेला उद्या देखील थोडीफार शक्यता असली तरी 26 मात्र 26, 27 आणि 28 तारखेला पावसाची शक्यता दिसतात. त्यानंतर लो प्रेशर एरिया पास होऊन जाणार. त्यानंतर मात्र 29-30 तारखेनंतर ते 6 ऑगस्ट पर्यंत मात्र महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात पावसाच्या शक्यता ह्या राहणार नाही. त्या कारण कुठलीही सिस्टम नसल्यामुळे पाऊस त्या ठिकाणी थोडासा खंड देईल. मात्र पिकांना उपयुक्त असा पाऊस हा पुढील 26-27 तारखेला आपल्याकडे दिसतो आणि मॉडेल फॉरकास्टिंग नुसार आपण त्या ठिकाणी सांगत असतो. परंतु शेवटी प्रेशर बेल्ट असतात, किती हेक्टापास्कल हवेचा दबाव याच्यावरती सगळ्या गोष्टी ठरल्या जातात. तरी हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि उपयुक्त असा पाऊस हा पुढील 3-4 दिवसात होणार आहे. धन्यवाद.